आज आपण साबुदाणा न शिजवता दोन वर्ष टिकणारे साबुदाण्याचे पापड कसे बनवायचे हे पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी याचं अचूक प्रमाण देणार आहे. यासोबतच हे तुम्ही पापड उन्हामध्ये न जाता घरात पंख्याच्या हवेलाही बनवू शकता. खूप छान होतात, खुसखुशीत होतात. आपण वेळ न घालवता रेसिपी सुरू करूयात. sabudana papad बनवण्यासाठी इथे मी एक कप साबुदाणा घेतलाय. साबुदाणा मोजण्यासाठी तुम्ही घरातील ग्लास, वाटी, कप काहीही घेऊ शकता, पण सर्व साहित्य त्यानेच मोजून घ्यायचे. आता इथे एका पातेल्यामध्ये घेतलेला आहे मी, त्याला पण धुवून घेऊयात. दोन ते तीन वेळेला या पद्धतीने हलक्या हाताने चोळून याला धुवून घ्यायचे. शक्यतो चांगल्या क्वालिटीचा साबुदाणा वापरायचा, म्हणजे चवही चांगली लागते. ब्लीच फ्री साबुदाणा वापरायचा. आता दोनदा धुवून घेतलेला आहे मी साबुदाणा. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. एक कप जर साबुदाणा असेल तर तेवढ्यासाठी आपल्याला चार कप एवढं उकळलेलं पाणी यामध्ये घालायचं. पाणी चांगलं उकळून घ्यायचं आणि मगच यामध्ये घालायचं. हलकंसं कोमट पाणी किंवा थंड पाणी बिलकुल यामध्ये घालायचं नाही. आता या पद्धतीने गरम पाणी घालून याला व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं. यावर पटकन झाकण ठेवायचं आणि याला आपल्याला सात आठ तास किंवा रात्रभर असंच भिजू द्यायचं. आता मी रात्रभर असंच ठेवते. दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता साबुदाणा छान भिजला गेलेला आहे. त्या गरम पाण्यामध्ये भिजवलेलं असल्यामुळे या पद्धतीने थोड्याशा त्याच्या गाठी होऊ शकतात, पण ते नॉर्मल आहे. आता याला आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. सगळा साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. त्यातलं जे पाणी आहे तेही सगळं आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि या पद्धतीने छान याचं एकदम स्मूथ बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने सगळा साबुदाणा इथे मी बारीक करून घेतलेला आहे. फक्त जे पाण्याचं प्रमाण आहे ते आपल्याला व्यवस्थित मोजून घ्यायचं. एक कप साबुदाण्यासाठी चार कप एवढंच घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित आपलं बॅटर तयार झाले. यामध्ये मी घालते मीठ. आता याला अजिबात आपल्याला शिजवायची गरज नाही, कारण यामध्ये आपण अगदी उकळतं पाणी घातलेलं आहे आणि याला भिजवून घेतले, त्यामुळे साबुदाणा छान त्यामध्ये शिजला जातो आणि आपल्याला पुन्हा वेगळं याला शिजवण्याची गरज पडत नाही. तर खूप छान खुसखुशीत असे आपले पापड तयार होतात. पद्धतही खूप सोपी आहे. मीठ घालून याला मिक्स करून घेतले. आवडत असेल तर यामध्ये तुम्ही हिरवी मिरची घालू शकता, जिरं उपवासाला चालत असतील, खात असाल तर जिरंही घालू शकता. आता याचे मी पापड बनवून घेणार आहे. घरातच मी डायनिंग टेबलवरती प्लास्टिक अंथरलेलं आहे, पॉलिथिन घेतलेलं आहे, त्यावरती मी हे पापड बनवणार आहे. त्याला अजिबात तेलही लावलेलं नाही, तरीसुद्धा आपले पापड खूप छान निघतात. तर या पद्धतीने इथे मी पापड बनवून घेणार आहे. पापड बनवताना ते अगदी खूपच जास्त पातळही बनवायचे नाहीत किंवा खूप जास्त जाडही बनवायचे नाहीत. तर या पद्धतीने आपल्याला पापड बनवून घ्यायचे.
तर इथे मी सगळे पापड आता या पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. बघू शकता एक कप साबुदाण्यामध्ये आपले साधारण ऐंशी पापड तयार झालेले आहेत या आकाराचे. तर याला मी आता घरातच एक दिवस असंच पंख्याच्या हवेला सुकवून घेतलेले. बघू शकता व्यवस्थित सुकलेले आहेत. खूप छान मस्त असे आपले पापड तयार झाले. आता याला मी एक दिवस बाल्कनीमध्ये उन्हाला ठेवणार आहे. म्हणजे आपले जे पापड आहेत दोन वर्ष व्यवस्थित राहतात, खराब होत नाहीत. त्यामुळे एक दिवस तरी कमीत कमी याला ऊन देणं जरुरी आहे. जर जास्त दिवस पापड आपल्याला स्टोअर करायचे असतील तर. तर बघू शकता खूप मस्त पांढरे शुभ्र असे आपले पापड तयार झालेले आहेत. आता हे आपण तळून पाहूयात. तर बघू शकता खूप मस्त होतात, रंगही खूप छान येतो याला, पांढरा शुभ्र येतो आणि चवीलाही खूप मस्त लागतात. तर खूप सोपी पद्धत आहे. अगदी तुम्ही नवीन जरी असाल किंवा पहिल्यांदा जरी पापड बनवणार असाल तरी आपले पापड खूप छान होतात. अजिबात इथे चुकण्याची अजिबात शक्यता नाही. प्रमाणही मी व्यवस्थित दिलेलं आहे. आणि जर तुमचं साबुदाण्याचं जे बॅटर आहे पापडाचं ते घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी पुन्हा घालू शकता, पण पाणी थंड न घालता उकळून घ्यायचं पाणी आणि मगच त्यामध्ये मिक्स करायचं. तर बघू शकता खूप मस्त असे आपले अगदी खुसखुशीत पांढरे शुभ्र असे पापड तयार झालेले आहेत. तर करून पहा व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.